हरी दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तरी माझी गवळण आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. झारी हातात पाणी माठात, झारी हातात पाणी माठात, गवळाची पोर चाले रानात, वारियाने कुंडल हले कानात. झारी हातात पाणी माठात, झारी हातात पाणी माठात, गवळाची पोर चाले रानात, वारियाने कुंडल हले कानात. गवळ्याची पोर चाले रानात, वारियाने कुंडल हले कानात. तुझ्यासाठी आलो मी रानात रानात रानात, मजवरी येऊ नको रागात. तुझ्यासाठी आलो मी रानात रानात रानात, मजवरी येऊ नको रागात. झारी हातात पाणी माठात, झारी हातात पाणी माठात, गवळ्याची पोर चाले रानात, वारियाने कुंडल हले कानात. गवळ्याची पोर चाले रानात, वारियाने कुंडल हले कानात. घागर घेऊन यमुनेला यमुनेला यमुनेला, मला बाई जायाचं पाण्याला. घागर घेऊन यमुनेला यमुनेला यमुनेला, मला बाई जायाचं पाण्याला. झारी हातात पाणी माठात, झारी हातात पाणी माठात, गवळ्याची पोर चाले रानात, वारियाने कुंडल हले कानात. गवळ्याची पोर चाले रानात, वारियाने कुंडल हले कानात. दही दूध घेऊन मथुरेला मथुरेला मथुरेला, मला बाई जायाचं बाजाराला. दही दूध घेऊनी मथुरेला मथुरेला मथुरेला, मला बाई जायाचं बाजाराला. झारी हातात पाणी माठात, झारी हातात पाणी माठात, गवळाची पोर चाले रानात, वारियाने कुंडल हाले कानात. झारी हातात पाणी माठात, झारी हातात पाणी माठात, गवळाची पोर चाले रानात, वारियाने कुंडल हाले कानात. एका जनार्दनी गोविंद गोविंद गोविंद, तुझ्या नामाचा मला छंद. एका जनार्दनी गोविंद गोविंद गोविंद, तुझ्या नामाचा मला छंद. झारी हातात पाणी माठात, झारी हातात पाणी माठात, गवळाची पोर चाले रानात, वारियाने कुंडल हाले कानात. गवळ्याची पोर चाले रानात, वारियाने कुंडल हाले कानात, कानात कानात.